नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या पहिल्या मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मेष राशीच्या जुलै 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण नेहमीप्रमाणे सांगतो तसं चंद्र राशी म्हणजेच आपल्या जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळताना दिसेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं व्यवस्थित असं नियोजन, परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या जुलै महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे याच व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक दिलेली आहे, जसे की राहू केतू, राहू केतूचा राशी बदल, हे व्हिडिओ सुद्धा अवश्य पहा. विशेष करून गुरुग्रहाचं सुद्धा झालेलं जे वार्षिक राशी परिवर्तन आहे म्हणजे मे 2025 ते जून 2026 तो सुद्धा व्हिडिओ आहे. शनीची साडेसाती आपल्या राशीला कशी राहील, राहू केतूचे पुढील 1.5 वर्ष हे आपल्यासाठी कसे राहतील याची माहिती आपल्याला मिळेल. चला तर मग जाणून घेऊया हा जुलै महिना आपल्यासाठी कसा राहणार आहे. मेष राशीसाठी या महिन्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्या राशीच्या बाबतीमध्ये आहे ती म्हणजे स्वामी ग्रह आपला मंगळ हा पंचम स्थानामध्ये सिंह राशीमध्ये याही महिन्यामध्ये राहणार आहे 28 जुलैपर्यंत, म्हणजे जवळजवळ संपूर्ण महिन्यासाठी. याचा लाभ इंजिनिअरिंग, IT या क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना विद्या अभ्यासातील प्रगतीसाठी उत्तम होताना दिसेल. तर जी मंडळी या क्षेत्रामध्ये आधीपासून कार्यरत आहेत नोकरीच्या निमित्ताने, त्यांना सुद्धा नोकरीमध्ये चांगल्या लाभाच्या संधी या काळात मिळताना दिसतील व आपलं कर्तृत्व दाखवायला वाव सुद्धा मिळेल. त्यामुळे इंजिनिअरिंग व IT क्षेत्रातील नोकरदार मंडळींनी आपल्या कामामध्ये बदल करायचा असेल, नवीन नोकरीचा शोध घ्यायचा असेल, नोकरीत बदल करायचा आहे तर त्यांनी या जुलै महिन्यामध्ये या संदर्भामधले आपले प्रयत्न जे आहेत ते वाढवायला हरकत नाही, त्या दृष्टीने निर्णय घ्यायला हरकत नाही. परंतु यावेळी पंचम स्थानात आलेला केतू व लाभात आलेला राहू नोकरदार मंडळींना लाभाची संधी सुद्धा देणारा असणार आहे, त्याच्यामुळे अवश्य लाभ घेऊ शकता. तर विद्यार्थ्यांना मात्र अभ्यासाच्या व उच्च शिक्षणाच्या संदर्भात काळजीपूर्वक निर्णय घ्या असं सांगितलं जात आहे. मंगळ ग्रहाची दृष्टी कुंडलीच्या 12व्या घरात पडत असल्यामुळे खर्चाचं प्रमाण या महिन्यामध्ये जरा जास्त राहील. तसेच वाहन, इलेक्ट्रिसिटी यापासून सांभाळून सुद्धा राहायचं आहे ही सूचना हा मंगळ ग्रह देतो आहे. घातपात, अपघात, सर्जरी असे योग या महिन्यामध्ये या कारणामुळे संभवतात, तेव्हा अवश्य काळजी घ्या.
जमिनीमध्ये गुंतवणूक करण्याची संधी अवश्य घेऊ शकता या महिन्यात, परंतु त्या संदर्भातली जी काही कागदपत्र असतात त्याची मात्र माहिती पूर्ण घ्यायला विसरू नका, म्हणजेच अनावश्यक खर्च वाचतील आणि फसवणूक सुद्धा होणार नाही. गर्भवती महिलांनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी या महिन्यात घ्यायची आहे. दगदग कमी करायची, धावपळ करताना फार काळजी घ्यायची, परिश्रम सांभाळून करायचे आहे. चतुर्थ स्थानातील बुधग्रह वाहन, घर यांच्या खरेदी विक्रीचे योग निर्माण करताना दिसतोय, त्यामुळे अवश्य लक्ष देऊ शकता. सरकारी घराच्या लाभाच्या योजना या महिन्यात असतील तर त्यामध्ये लाभही मिळेल. वृषभ राशीमध्ये कुंडलीच्या धनस्थानात 26 जुलैपर्यंत राहणारा शुक्र ग्रह आर्थिक नवीन स्रोत निर्माण करायला मदत करेल. जुन्या गुंतवणुकीतले लाभ देईल. उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी जर प्रयत्न करताय तर ती वसुली होण्यासाठी आर्थिक लाभ होईल. तर व्यापारी वर्गाचा आर्थिक नफा वाढायला मदत होईल. नवीन भांडवल मिळवण्यासाठी नवीन कर्ज योजनांचा लाभ अवश्य घेऊ शकता. विशेष करून ज्यांचा व्यवसाय महागड्या वस्तू, महागडं फर्निचर, लक्झरी वस्तू, स्त्रियांची आभूषणं, कपडे, कलाक्षेत्रातील व्यवसाय, हॉटेल व्यवसाय, ग्रोसरी, इलेक्ट्रॉनिक वस्तू या संदर्भामध्ये आहे, त्यांना हा महिना व्यवसायाच्या दृष्टीने लाभाचा आणि व्यवसाय वाढीचा शुभ आहे. विवाह, संतती, उच्च शिक्षण, महागड्या वस्तूंची खरेदी, गुंतवणूक आणि प्रॉफिट बुकिंग यासाठी हा महिना आपल्या राशीला शुभ व अनुकूल अशी दिशा देणारा आहे. तेव्हा अवश्य या सगळ्या गोष्टींवरती आपण लक्ष ठेवा आणि योग्य ती संधी अवश्य घ्या. आर्थिक गुणवत्ता वाढवणारा हा महिना राहणार आहे. द्वितीय स्थानामध्ये आलेला स्वराशीचा शुक्र ग्रह हा वैवाहिक जीवनाचा आनंद वाढवेल. जोडीदाराच्या नावे गुंतवणूक करणं, जोडीदाराला व्यवसायात भागीदार करून घेणं यासाठी जर विचार करत असाल तर अवश्य करू शकता. पराक्रम व सुखस्थानामध्ये येणारा रवी ग्रह या महिन्यात सरकारी योजनांचा लाभ मिळवून द्यायला मदत करेल, सरकारी कामं पूर्ण करायला मदत करेल. त्यामुळे ज्यांना सरकारी कामाची टेंडर मिळवायची आहेत त्यांनी सुद्धा अवश्य प्रयत्नशील राहावे. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्राशी संबंधित कामाची, व्यवसायाची संधी आली तर बिलकुल सोडू नका. आरोग्याचा ह्या महिन्यातला विचार केला तर पित्त विकार, पित्ताचा त्रास, उष्णतेचे आजार सांभाळायचे आहेत. ज्यांना पाठीच्या मणक्याचे आजार आधीपासून आहेत त्यांनी जरा जास्त काळजी घ्यायची आहे. शरीरावर आरोग्याच्या संदर्भात शस्त्रक्रियेचा योग सुद्धा संभवतोय, मात्र योग्य डॉक्टरी सल्ला घ्यायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अचूक पद्धतीने घ्यायचं असेल, आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला हे मार्गदर्शन याच्याबद्दल आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. चला, शेअर मार्केटच्या गुंतवणुकीसाठी महिना कसा राहणार आहे तर finance, banking, logistic, electronic, engineering, power, FMCG, pharma हे बरेचसे सेक्टर आहेत जे आपल्याला फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य मार्गदर्शन घेऊन अवश्य गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम आहे. फक्त उतावळेपणाने निर्णय घेऊ नका, ट्रेडिंग करू नका. तर म्हणजे ही होती जुलै महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम, मासिक राशी भविष्य. आता जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनिक राशीफळ. हो, दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला तर अजून सोपे जातीलच, परंतु त्याचं डिटेलिंग अजून लक्षात येईल. महिन्याचे पहिले 3 दिवस 1, 2, 3 जुलै आरोग्याची काळजी घ्यायचीच आहे. विरोधकांच्या जाळ्यामध्ये आपल्याला अडकायचं नाही, त्यामुळे सावध राहायचं आहे. वैमनस्य निर्माण होईल अशा प्रकारच्या कुठल्याही व्यवहारावर पासून आपल्याला लांब ठेवायचं आहे. पित्ताचे आजार, पाठीचे आजार प्रचंड सांभाळा. 4, 5, 6 जुलै वैवाहिक जीवनासाठी आणि व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी शुभ फलदायी. जोडीदाराची साथ उत्तम राहील. महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय घेण्यासाठी, लग्नकार्य यांचे निर्णय घेण्यासाठी, बातचीत करण्यासाठी, महत्त्वाच्या पेपरवर सह्या करण्यासाठी, लोकांशी संपर्क वाढवण्यासाठी करण्यासाठी उत्तम दिवस. 7, 8 जुलै थोडं वादावादीपासून लांब राहायचं आहे. सामंजस्याने प्रत्येक व्यवहाराकडे लक्ष द्यायचं आहे. जुन्या आरोग्याच्या समस्यांकडे या काळात बिलकुल दुर्लक्ष करायचं नाही. लांबचे प्रवास टाळा, नाहीतर डॉक्टरांचा सल्ला घेऊन प्रवास करा. 9 ते 15 जुलै हे पुढचे जे 7 दिवस आहेत, भाग्याची साथ आपल्या कार्याच्या अनुषंगाने या काळात उत्तम राहील. यात्रा, धर्मकार्य, मंगलकार्य यासाठी शुभ. मित्र, नातेवाईक, वडीलधारी मंडळी, वरिष्ठ अधिकारी यांची साथ सुद्धा उत्तम राहील या काळात. नोकरीत अनुकूल परिणाम साधायला मदत मिळेल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींसाठी हे दिवस शुभ आहेत. धनवृद्धी, भाग्यवृद्धी याचा चांगला अनुभव या काळात मिळताना दिसेल. थांबून राहिलेल्या कामाला पुन्हा गतिमान करण्यासाठी अवश्य विचार करू शकता. उत्तम दिवस. 16, 17 जुलै कुटुंबाच्या आरोग्याकडे लक्ष द्या, स्वतःच्याही द्या. नवीन गुंतवणूक, नवीन निर्णय सांभाळून करा. उसनवारी उधारी टाळा, देणं किंवा घेणं. खर्च वाढतील, अनावश्यक खरेदी टाळा. घातपात, अपघात यासाठी थोडे अशुभ दिवस असल्यामुळे सांभाळून राहा. कुठलंही धाडस अनावश्यक दाखवू नका, सावधानता ठेवा. 18 ते 23 जुलै पुढचे 6 दिवस सुखद अनुभूती देणारे दिवस. नवीन कार्याशी जोडणं, नवीन शिकणं यासाठी उत्तम.
कामानिमित्ताने प्रवासाची तयारी व आखणी करू शकता. स्वतःसाठी वेळ देण्यासाठी, स्वतःसाठी काही खरेदी करायची असेल तर शुभ दिवस. 24, 25, 26 जुलै. कुटुंब, घर, खरेदी, विक्री या संदर्भातल्या थोड्या चिंता वाढतील. थोडे शांत राहून निर्णय घेतले तर चिंताही कमी होतील. घरासाठी वेळ अवश्य द्या. 27, 28 जुलै विद्यार्थ्यांना शुभ. गुंतवणूकदार प्रॉफिट बुकिंगसाठी लाभदायक आणि महत्त्वाच्या गोष्टींमध्ये गुंतवणूक करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी शुभ दिवस. 29 ते 31 जुलै हे महिन्यातल्या शेवटचे 3 दिवस. 29, 30, 31. आरोग्याच्या बाबतीत सावध राहा, धावपळ दगदग सांभाळा, विरोधकांच्या हालचालीवर जरा बारीक लक्ष द्या. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी सूर्यनारायण व गणपती बाप्पा यांची उपासना अवश्य वाढवा. रोज न चुकता सकाळी पूर्व दिशेला तोंड करून ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप 12 वेळा करून नमस्कार करा. गणपतीचा मंत्र ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप एक माळ तर अवश्य करा. तर मंडळी, ही होती आपल्या मेष राशीसाठीची माहिती या जुलै महिन्यासाठीची. अगदी मासिक राशी भविष्य आणि दैनंदिन राशी भविष्य कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आम्ही नेहमी जाहिरात करत असतो की विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या मगाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता अगदी पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र अशी बरीचशी यंत्र आहेत जे आम्ही शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. मंडळी, याबद्दल सुद्धा आपल्याला मागणी करायची असेल तर कृपया आधी व्हॉट्सअप करा, त्याबद्दल जाणून घ्या आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवणारं हे धूपदीप पात्र याची सुद्धा माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. आपल्याला मागवायचं असेल तर व्हॉट्सअप करा आणि अवश्य ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा जुलै महिना आपल्या मेष राशीसाठी सुख समृद्धीचा, आरोग्याचा आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ततेचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.